अकरा तारीखला एक पिक्चर रिलीज होणार आहे उदयपूर फाईल म्हणून. याच्यामध्ये मुस्लिम धर्माला टार्गेट केलेलं आहे आणि जे मौलाना उलमा यांचा अवमान केलेला आहे, त्या पिक्चरवर बंदी घालण्यात यावी म्हणून आम्ही कलेक्टर साहेब मार्फत मुख्यमंत्रीला एक निवेदन दिलेलं आहे. आणि जर असेच पिक्चर भविष्यामध्ये आले तर येणाऱ्या काळामध्ये माहोल खराब होईल, याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी. आणि जेवढे बी सिनेमामध्ये जर पिक्चर हे लागली, वंचित बहुजन आघाडी त्या सिनेमागृहाला चालू देणार नाही, अशी आम्ही सगळे इथून गवाही देत आहे.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेऊन एक निवेदन देण्यात आलं. निवेदन देण्याचे दोन कारणे आहेत. एक, जे नव्यानं उदयपूर एक नावाचा एक चित्रपट येतोय आणि ते चित्रपट संपूर्ण चित्रपट मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये या ठिकाणी प्रदर्शन करण्यासाठी फिल्म इंडस्ट्रीनं रिलीज केलेला आहे. त्याचे काही फुटेज बाहेर आले, त्याचे काही ट्रेलर बाहेर आले. ट्रेलरमधून समजतो की महाराष्ट्र भविष्यामध्ये जळणार आहे, हे भारत भविष्यामध्ये जळणार आहे आणि असा दोन जातीयमध्ये तेढ निर्माण करणारा चित्रपट हे फिल्म इंडस्ट्री दाखवत असेल तर त्या उदयपूर या चित्रपटाचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीरपणे निषेध करतो. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही आव्हान करतोय की या राज्यामध्ये उदयपूर नावाचा चित्रपट आम्ही रिलीज होऊ देणार नाही. ज्या ज्या थिएटरला हे पिक्चर लागेल ते थिएटर फोडण्याचं काम वंचित बहुजन आघाडी भविष्यामध्ये केल्याशिवाय शांत राहणार. दुसरा विषय, या परभणी जिल्ह्यामध्ये जे प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल, असे विविध घरकुल योजना चालतात. त्यामध्ये शासनाचा जी आर आहे की प्रत्येक घरकुल धारकाला पाच ब्रास रेती मोफत दिली पाहिजे, परंतु शासन शासनाने काढलेल्या जी आरची पायमल्ली करत आहे आणि म्हणून लाभार्थ्यापर्यंत रेतीचा साठा पोहोचती होत नाही. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही दुसरी मागणी केली की जे जे या जिल्ह्यामधले घरकुलधारक लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना पाच ब्रास रेती मोफत दिली पाहिजे. जर ही रेती तालुका दंडाधिकारी मोफत देत नसेल तर त्या तालुका दंडाधिकारी म्हणजे तहसीलदार यांच्या कार्यालयाला आम्ही टाळे ठोकल्याशिवाय शांत राहणार नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आव्हान करतो की लवकरात लवकर घरकुलधारकांना पाच ब्रास रेती मोफत द्यावी, अन्यथा गाठ वंचित बहुजन आघाडीशी आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे.
आज वंचित बहुजन आघाडीमार्फत कलेक्टर साहेबांची भेट घेऊन आज घरकुल जे लाभार्थी आहेत त्यांना पाच ब्रास रेती उपलब्ध करून द्या द्यावी अशी मागणी पूर्ण वंचित बहुजन आघाडी जिल्हा टीमनं केली.
अ, त्यानंतर अ, जे अ, मुस्लिम समाजाविषयी दोष निर्माण करण्याचा प्रयत्न केला ज्या चित्रपटामध्ये, असा उदयपूर नावाचा चित्रपट नुकताच उद्या रिलीज होणार आहे, त्या चित्रपटावर लवकरात लवकर बंदी घालावी अशी कलेक्टर साहेबाकडे आपण अ, मागणी केली.